रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा जगद्गुरू तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत माऊली. खूप छान भावार्थ आहे की जगद्गुरू तुकाराम महाराज देवाला पांडुरंगाला म्हणताय की देवा, तुमच्या भजनाची आस मला लागलेली अखंड, तुमच्या भजनाचा छंद लागला, तुमच्या भजनाचं वेड लागलं आणि मग त्या अखंड तुमचं भजन करीत असताना मी करतो ना, त्यावेळेस माझ्यावरती किती मोठं दुःख असलं ना तरी ते दुःखाचा विसर पडतो, मला दुःख विसरतो तुमच्या भजनामध्ये. म्हणून तर देवा तुमच्यासाठी मी माझा जीव वेडापिसा झाला, वेडापिसा होतो आणि माझा संसाराचा गाडा सोडून मी आषाढी कार्तिकी किंवा महिन्याच्या एकादशीला मी तुमच्या वारीला पंढरपूरला तुमच्या दर्शनाला येतो पांडुरंगा. कारण मला माहिती आहे की माझे मायबाप म्हणजे माझे विठ्ठल रखुमाई हे पंढरपुरामध्ये आहेत. कारण ह्या संसारामध्ये, मायारूपी संसारामध्ये सुना मुलं गणगोत कोणी खरं नसतं, कारण ते आपल्या धनसंपत्तीवरती ते आपल्याला तशी वागणूक देतात. आपण जर जास्त घबाड म्हणजे जास्त धनसंपत्ती कमवलेली असेल ना तर प्रेमाने बोलतात, आणि जर आपण चार पैसे गाठीला नसेल बांधून ठेवलेले शिल्लक तर त्या पैशाच्या तोलातच किंवा त्या पैशाच्या मोलानेच बोलतात. मुलं सुना नातवंड आपल्या गणगोत. म्हणून देवा तुमच्या शिवाय माझं कोणी दुसरं गणगोत नाही बरं का. जे आहे ना ते वाळवंटामध्ये जे माझे संत वारकरी वैष्णव हे सगळं माझं गणगोत आहे. खरं खरं गणगोत ते आहे माझं. कारण तुम्हाला दुसरं काही लागत नाही तुमच्या भक्तीमध्ये, फक्त तुम्ही भावाचे भुकेले आहात. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. मग तुमच्या भक्तीमध्ये, तुमच्या सेवेमध्ये, तुमच्या पूजेमध्ये हार फुलं नसली ना तरी सुद्धा तुम्ही मला आशीर्वाद देता.
कारण मला माहीत आहे तुम्हाला फक्त शुद्ध भाव आवडतो. भावे विना भक्ती, भक्तिविना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. किंवा भावबळे आकळे एरविना कळे, कर तळी आवळे तैसारी. भावानेच तुम्ही आकळले जाता, भावानेच तुम्ही भक्ताजवळ येता, हे मला माहिती झालंय देवा. म्हणून मला तुमच्या भजनाची खूप आवड, खूप आस लागलेली आहे. अखंड आस आहे माझ्या मनामध्ये. आणि म्हणून तुमचं भजन करता करता करतो ना, त्यावेळेस माझ्यावरती किती मोठं संकट असलं तरी मी त्या संकटाचा, दुःखाचा मला विसर पडतो असा. म्हणून त्या मायेरूपी संसारामध्ये मला गुंतवू नका देवा, मला अखंड तुमचं भजनामध्ये राहू दे. असा गोड भावार्थ आहे माऊली. सर्वांनी अभंग ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. हरी भजनाची लागली आस, हरी भजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. तुझ्यासाठी देवा जीव झाला वेडा पिसा, म्हणून या टाकून आलो संसाराचा गाडा. तुझ्यासाठी देवा जीव झाला वेडा पिसा, म्हणून या टाकून आलो संसाराचा गाडा, म्हणून या टाकून आलो संसाराचा गाडा. माय बाप आहे पंढरपुरात, माय बाप आहे पंढरपुरात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरी भजनाची लागली आस, हरी भजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. सून नाही मूल नाही, नाही गणगोत, प्रेमाचे ते बोल दिले पैशाच्या तोलात. सून नाही मूल नाही, नाही गणगोत, प्रेमाचे ते बोल दिले पैशाच्या तोलात. वाळवंटी उभ आहे सार गणगोत, वाळवंटी उभ आहे माझ गणगोत. दुःख विसरलो देव तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरी भजनाची लागली आस, हरी भजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. तूच आहे देवा भावाचा भुकेला, हर फुले नसून मला आशीर्वाद दिला. तूच आहे देवा भावाचा भुकेला, हर फुले नसून मला आशीर्वाद दिला. हर फुले नसून मला आशीर्वाद दिला. तुका म्हणे देवा नको गोंधू मायेत, तुका म्हणे देवा मला नको गोंधू मायेत. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरी भजनाची लागली आस, हरी भजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, तुझ्या भजनात, तुझ्या भजनात.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.